आज आपण शिकणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने gudipadvaचं डिझाईन कसं बनवायचं. चला तर मग सुरू करूया. इथं आपण साईज घेऊन घेतलेली आहे, इमेज साईज घेतली आपण 8 इंच बाय 8 इंच 200 DPI मध्ये. ठीक आहे. नंतर आपण एक ब्लँक बॅकग्राऊंड घेतलं. ठीक आहे. त्याच्यावर आपण एक ट्रेडिशनल बॅकग्राऊंड म्हणून सर्च केलं गुगलवरती, ट्रेडिशनल बॅकग्राऊंड घेऊन घेतलं. जसं की आता सणासुदीच्या हिशोबाने आपण ते बॅकग्राऊंड घेतलं. नंतर आपण एक gudipadvaचा एक एलिमेंट घेऊन घेतला. याच्यामध्ये दिसते आपल्याला एक खिडकी आहे, त्याच्यातून गुढी उभारलेली दिसत आहे. नंतर आपण तो एलिमेंट थोडासा हायलाईट केला ब्रश स्ट्रोक लावून, त्याला ब्रश स्ट्रोक मारला मागे त्याच्यामुळे तो थोडासा हायलाईट झाला. आता आपल्याला टेक्स्टिंग करायचं आहे सणाचं, जसं की हे गुढी, नंतर हे पाडवा. ठीक आहे. नंतर हे गुढीला थोडंसं एक गोल्डन शेडमध्ये आपण घेतलं आहे. ठीक आहे. मग आता हे टेक्स्ट आपल्याला अजून थोडंसं एनहान्स करायचं आहे, त्यासाठी आपण त्याच्या मागे घेतला एक सर्कल, ज्याच्यात आपण ग्रेडियंट यूज केलेला आहे दोन कलरचा. ठीक आहे. नंतर त्याच्यावर एक आपण एक झेंडा लावून घेतला आहे. ठीक आहे. थोडंसं अजून एक चांगलं डिझाईन दिसलं पाहिजे यासाठी. नंतर बाकीचं टेक्स्टिंग करून घेऊ आपण, जसं की निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे. मग हे करत असताना आपण काय करू, थोडंसं यांचं सेपरेशन करून घेऊ. जसं की हा रेक्टँगल टूल घेऊन आपण इथे एक लाईन यूज केलेली आहे. ठीक आहे. रेक्टँगल टूलनी हे सेपरेशन झालं थोडंसं. नंतर आपण काय करू, जो बिझनेस आहे, ज्या बिझनेससाठी आपण हे बनवतो आहे त्याचा एक लोगो इथं टाकून घेऊ. जसं की हा लोगो आपण इथं ॲड केलेला आहे. ठीक आहे, yogiraj advertising म्हणून. नंतर खाली एक रेक्टँगल टूल यूज करू आपण. हा खाली एक रेक्टँगल टूल घेतला आपण, याच्यामध्ये आपण हे टेक्स्टिंग घेतलं, म्हणजे पर्टिक्युलर बिझनेसबद्दल थोडीशी माहिती, आणि बस आपलं डिझाईन रेडी. त्यानंतर आपण काय करणार आहे, एक फायनल JPG घ्यायची, तिला थोडंसं एन्हान्स करून घ्यायचं आणि आपलं gudipadvaचं डिझाईन रेडी झालेलं आहे.